नमस्कार, दुपारचे बारा वाजत आहे. आज अठ्ठावीस ऑगस्ट. आता लगेच दुपारी आणि दुपारनंतर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये पावसाचा अंदाज आहे. काही ठिकाणी मध्यम पावसाची शक्यता आहे, तर काही भागांमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. छोटीशी अपडेट आहे. आता लगेच दुपारनंतर रात्रीपर्यंत राज्यात कोणत्या जिल्ह्यांमध्ये कसे वातावरण राहील, कोणत्या भागांमध्ये मध्यम तर कोणत्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता आहे, कोणत्या भागांमध्ये मोकळं आणि कोरडं वातावरण राहील, कोणत्या ठिकाणी रात्रीपर्यंत पाऊस पडण्याची शक्यता आहे. एकदम कमी वेळात आणि थोडक्यात अपडेट आपण देण्याचा प्रयत्न करू. व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. पुढे जाण्यापूर्वी विनंती करेल, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. ज्या कमी दाबामुळे राज्यात मागील तीन चार दिवसापासून जोरदार पाऊस झालेला आहे, काही भागांमध्ये अतिवृष्टी देखील बघायला मिळाली आहे. हा कमी दाब सध्याच्या स्थितीला कराची आणि आसपासच्या परिसरावर याचा केंद्रबिंदू आपल्याला बघायला मिळत आहे. अरबी समुद्रात उत्तर भागामध्ये एकदम कडेच्या भागामध्ये या कमी दाबाचा केंद्रबिंदू बघायला मिळत आहे. त्यामुळे मित्रांनो, जे काही बाष्पयुक्त वारे आहे या भागाकडे खेचले जात आहे. तसेच बंगालच्या उपसागरापासून इकडे उत्तर प्रदेशापर्यंत जो काही कमी दाब आहे या भागातील जे काही बाष्पयुक्त वारे आहे या परिसराकडे खेचले जात आहे. त्यामुळे मित्रांनो, राज्यातील बहुतांश भागातील वातावरण जे आहे ते आज मोकळं आणि कोरडं बघायला मिळालं. बहुतांश ठिकाणी सूर्यदर्शन आपल्याला बघायला मिळाले. दुपारनंतर काही ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये मुख्यत्वे करून उत्तर भागामध्येच पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. उत्तर कोकण, त्यामध्ये पालघर, डहाणू, सिल्वासा, वाडा, इकडं त्र्यंबकेश्वर, इगतपुरी वगैरे घाटमाथ्याचा जो भाग आहे या परिसरामध्ये मध्यम तर घाटमाथ्याच्या ठिकाणी जोरदार पावसाचा अंदाज आहे आणि उत्तर कोकणामध्ये हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला बघायला मिळू शकतो. उत्तर महाराष्ट्रामध्ये धुळे, मालेगाव, मनमाड, साक्री, अहवा, नवापूर या परिसरामध्ये हलका ते मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता दुपारनंतर संध्याकाळपर्यंत आहे. थोडंसं विखुरलेल्या स्वरूपात वातावरण आहे, त्यामुळे ठिकठिकाणी पाऊस बघायला मिळेल. एकदम कडेचा उत्तर परिसर, गुजरात लगतचा भाग, नंदुरबार आसपासचा परिसर, शिरपूर, शेंदवा या परिसरामध्ये मध्यम तर तुरळक ठिकाणी किंवा एक दोन ठिकाणी जोरदार पावसाची हजेरी देखील आपल्याला बघायला मिळू शकते. ठिकठिकाणी पावसाचा अंदाज. तसेच जळगाव आणि आसपासच्या परिसरामध्ये काही ठिकाणी हलक्या मध्यम सरींची शक्यता आहे. या व्यतिरिक्त मित्रांनो, राज्यामध्ये बहुतांश ठिकाणी मोकळं आणि कोरडं वातावरण राहील. जे काही विखुरलेल्या स्वरूपात हलक्या पावसाचे वातावरण आहे, हा पाऊस तुरळक भागामध्ये किंवा कमी ठिकाणी बघायला मिळू शकतो. हे जे वातावरण आहे हे रात्रीपर्यंत, मध्यरात्रीपर्यंत आणखीन पूर्वेकडे आपल्याला सरकताना बघायला मिळेल. त्यामुळे त्यामुळे रात्रीपर्यंत अकोला, बुलढाणा तसेच अमरावती, वाशिमच्या तुरळक परिसरामध्ये, नागपूर हा जो भाग आहे या परिसरामध्ये तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता रात्रीपर्यंत असणार आहे. सर्वत्र हा पाऊस बघायला मिळणार नाही. या व्यतिरिक्त कोकण विभागामध्ये मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या परिसरामध्ये हलक्या ते मध्यम पावसाचा जोर कायम राहील. संध्याकाळपर्यंत काहीसा जरी कमी झाला तरी पण घाटमाथ्याच्या ठिकाणी मध्यम पावसाचा अंदाज असणार आहे. मराठवाड्यात संध्याकाळपर्यंत रात्रीपर्यंत तुरळक ठिकाणी हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस बघायला मिळू शकतो. मध्यरात्रीपर्यंत जो काही एकदम कडेचा भाग आहे, पुसद, उमरखेड, हिंगोलीचा एकदम कडेचा पूर्व परिसर या परिसरामध्ये हलक्या मध्यम पावसाचा अंदाज तुरळक ठिकाणी आहे.
अमरावती विभागामध्ये रात्री मध्यरात्रीपर्यंत पाऊस वाढण्याची शक्यता आहे. त्यामध्ये ठिकठिकाणी पाऊस बघायला मिळेल. सर्वत्र सर्वदूर पावसाची शक्यता नाही. यवतमाळ वर्ध्याच्या उत्तर यवतमाळच्या उत्तर भागामध्ये, वर्ध्याच्या आसपासच्या परिसरामध्ये, अरवी, अमरावती, अकोला, बुलढाण्याच्या तुरळक परिसरामध्ये आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस. हेच वातावरण रात्रीपर्यंत, मध्यरात्रीनंतर पहाटेपर्यंत नागपूर विभागाकडे सरकले जाईल. त्यामुळे नागपूर विभागाकडे देखील मध्यरात्रीनंतर पहाटेपर्यंत तुरळक ठिकाणी पावसाचा अंदाज आहे. ही होती आत्ताची महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.